नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली आहे सहाशे क्विंटल, किमान दर सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये जात आहे गजर तूर. तसेच पुढील बाजार समिती पैठण आवक आली आहे तीस क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे एक्केचाळीस रुपये. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे एक हजार नऊशे दोन क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे पाच रुपये, कमाल दर सात हजार सातशे रुपये, सर्वसाधारण सात हजार सहाशे पस्तीस रुपये जाते लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती लातूर आवक आली आहे तीन हजार सातशे पंधरा क्विंटल, किमान दर सात हजार ऐंशी रुपये, कमाल दर सात हजार चारशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये जाते लाल तूर.